पावसाचं घर कांबळा.
नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत असा नवीन व्लॉगमध्ये. आता आम्ही जातो सड्याक. ह्यो बघा, ह्यो मित्र आणि मी सड्याक जातो. हे बघा कसे जंगला बिंगलात ना पाऊस येता, पावसाचो जोरात आवाज येता. वाट बघा कशी एकदम पावसामुळे जरा खराब झाली हा. हो, काल होवर होतो, काल येवचा म्हणा होतो, पण इतक्यात पाणी असणार असतं होय. म्हटलं आज कमी झालो पाऊस तो जाऊया. बघा जंगल कसा आता. घरातल्यांका सांगलो अशें थंय जावन येतो. चल्लो सड्याक. हो, तुमच्यासाठी काय काय करूचा लाग. वाट बघा ह्या काय झाला आता. आणि जाऊक नेमकं अर्धो तास लागता, सांगू का. सगळे धोंडे बिंडे इले होत रस्त्यात. अडे अडे वर वाटो विसरलो, हे वाटेचो नक्षत्र बदलला. हो, जुन्या काळात पायरे केलेले आहेत ते बघा अजून रवले. आणि हल्ली केलेल्या रस्त्यांची काय या नाही गॅरंटी. नमाक जाता घाटी पुरी चढत रवा हवंय. ह्यो बघलास कसलो चलता तो. नमाक झाला हा सोड ऐका घेत असा. त्या खडाप बघा त्याचा मोठा दोन साईडीन वाट इली ह्याच्या. आता आम्ही इलो वायच जरा पुढे सडान आणि हय झाड पडला कालच्या वादळात. काल दिवसाळ्याक पावस पडलो, त्याच्यात झाड पडला. तुमका दाखवते, जुना बिना दिसता. व्हाळाचो आवाज खतरनाक मध्ये येता, पण काय तुमका आवाज येत नसतलो, पण हडे तर खतरनाक मध्ये आवाज येता. ह्या बघा झाड पडला, ह्या झाडाच्या खालसून जावचा लागतला. जुना एकदम मजबूत. कसला झाड जांभळीचा झाड वाटता, नेमक्या खायचं तर माहीत नाही, त्याच्या खालसून जावचं लागतं. हे बघ खालसून इलो, ही अशी वाट, भिवाच्या जागेतला वाट, हे त्याच्या काजी बिजी वाटतं. हे म्हणता पुढे पडला झाड. चला बघूया, दाखवते तुमका. डाळपा वेळपा ना, पावसात गोळ आलो असं डाळपांचं. हे बघा कशी वाट आहा ती बघा, जंगलातून जावचं लागतं, साधं सुद्धा काय येवचं ना. हा बघा ह्या झाड ता ह्या गेल्या वर्षीच पडलेला वाटतं झाड. हे कसे बघा अंधारात आणि येलकाट बिलकाट असणार. हे बघा ह्याच्यात असे डुक्कर असतात रात्रीचे, ह्याच्यात नसतं म्हणजे ह्याच्यातसून जातच. अडे खाली सगळं अडचणच. आता 5-1 मिनिटात आम्ही वरती पोचतलो. मग सड्यावरचा दृश्य काय खतरनाकच असतला, दाखवतोय तुमका. त्याच्यासाठी तर चललो. हे बघा हे कोणचे काजी होत काय माहीत नाही, पण वाड्यातल्याचेच होत. हे बघा कसलो रेमटायत चलता तो. त्या काळातल्या लोकांनी हे पायरे केल्ल्याने म्हणून आमका चलाक तरी गावता, नाही तर आता कसली वाट होती. पायरे बघा कसे खतरनाक मध्ये दगडांचे केलेले. बघू शकतात पाऊस चालू आलो, आम्ही इलो आता खडवणार आहे का, खडवण म्हणतात. त्या काळात ढोरा बिरा चलत आणि आजूबाजूच्या लोक असायचे, त्यांका वाटा कोणतरी येता पण त्याका खडखुड खडखुड ढोरांच्या पावलांनी जायना म्हणून खडवण त्याका नाव ठेवल्यानी. इलो आता खडवणार. ओ पाऊस पडता दिसता तुमका का काय माहीत ना. आणि हडे मागे रावलो तो हडे हय दिसता ह्या साईडीक तो खालचो सोडू. आता ह्या चढलो आम्ही वर काय पोचतलो वरच्या सड्याक. उन्हाळ्यात हय लय मजा असता, काजू बिजू असतात खतरनाक. हडे आजूबाजू करवंद असतात. पाऊस चालू आलो बारीक बारीक. आता खडवण संपत इला. आता पोचतलो ते मेन म्हणजे आपल्या वरच्या सड्याक. हे दगड बघा कसे असते, ह्याच्यात ना पाय बी सांभाळून ठेवतो लागता, पावसात बुळबुळीत झालेला असता.
15 मिनिटातच इलो वाटतं सड्याक. आता पोचलो होते वरच्या सड्याक. ह्या खडवान हडे क्रॉस केलो. हयसून जाऊक वाटा हडे आणि काजी बिजी हरी जाऊक वाटा. हयसून आम्ही डायरेक्ट सड्यार जातलो. आता तुम्ही बघू शकता आम्ही इलो प्रॉपर सड्यार आणि पाऊस पण जोरात चालू झालो असा. आणि ह्यो बघू शकता सडो, एका सडो म्हणतात, एकदम खतरनाक मध्ये लुक. पावसात तर अजून भारी. वातावरण बघा काय खतरनाक असा आता. दाखवतोय तुमका पुढे अजून पाऊस पडत अजून पुढे असतलो आम्ही. काय भारी वाटतं आता बघा. उन्हाळ्यातील असतं सगळं असा कराड बिराड असतला असा. पावसात बघा हिरव्यागार कसा. तो दिसता तो पूर्वजांनी त्या काळात बांधलेलो गडगो. आणि हडे ना जाता कोणतरी माणूस हा. हो का दिसलं एकदम.
जाऊया चला.
हो, त्यांच्या पाठसून जाऊया. आणि थंय ताबत था पाणी दिसता.
पाणी दिसता.
हे गडगे आणि कसे बांधले नाही असतील विचार करा.
हे खूप मारलेले हे बघ, ढोरा बांधासाठी.
हे बघ, हे ढोरा बिरा बांधासाठी खूट बीट मारलेले असत. हय ढोरा बिरा घेऊन येतात खालसून. आम्ही इलो तिथून ढोरा बिरा. हे बघा असे. चला आता आम्ही वर जाऊया, दाखवतोय तुमका अजून सडो. पण नजारो बघा काय तो खतरनाक मध्ये पावसातलो. तो पाऊस पडता अजून. तर दाखवतोय तुमका, तुमका या दाखवतोय. आता या जमान्यात हे पोर असे छत्रे बित्रे वापरतात, त्याच्यात तो भिजाक होता तुमका. पण त्या काळात हे बघा अशी कांबळी वापरत. ह्या दिसता त्या कांबळा, त्याच्यात ऊब पण लागता आणि भिजाक पण होणार नाही. तर तुमका सांगितलं या कांबळ्याबद्दल. तेव्हा शेतकरी ही शेती करताना अशी पावसात कांबळे घालून शेती करीत. अशी अजिबात भिजाक जावचा नाही तुमका. छत्रेत जितके भिजतला तितके ह्याच्यात अजिबात नाही भिजता. बघा कांबळा दाखवतोय तुमका पूर्ण असा पद्धतशीर.
तर तुम्ही काय म्हणा होतास?
पावसाचं घर कांबळा.
<laughs> ते पावसाचा घर कांबळा ह्या तुमका काय डेफिनेशन म्हटलं तरी काय हरकत नाही. तर ह्यो सडो पाऊस बिऊस लागता खतरनाकमध्ये
चला आता.
आणि ह्यो छत्रेतलो आणि ह्या तुमका आता सांगले तर कांबळा. हे बघा, हे एकदम सुके असतले आणि आम्ही बघला तरी वाईट तरी काहीतरी भिजलेले असतलो.
वाऱ्यान छत्री गेली काय मोडली.
<laughs> वाऱ्यान छत्री गेली काय मोडली. हे आता खडपावरना चलतं, बुळबुळीत झाली असतली, सांभाळून चला खोया. तुमका आता दाखवतोय ह्या, आता आमका काय नाव माहीत नाही, हे काका आमका सांगतले नाव त्याचा काय ता.
ह्या वरला तीन गावची सीमा.
हां.
एक हडे गोळवण आणि हडे कोयपीन, कडे वायंगोडा. त्या बाजूक वायंगोडा, ह्या बाजूक कोयपीन, त्या बाजूक गोळवण.
हां. तर हे काका म्हणतात आता ह्या साईडीक पोईप.
आम्ही पोयपेच्या ए आपण आता हद्दीवर असो.
हद्दीवर असो आम्ही.
आता पोयपेच्या हद्दीत जातलो.
होय.
नाही, आता वायंगोड्यात जातो.
वायंगोड्यात.
वायंगोड्यात जातलो आम्ही. म्हणजे ह्या समोर दिसता आता तिकडे वायंगोडा, इकडे दिसता आता पोईप आणि इकडे मागे आता गोळवण, असो विषय तो. म्हणजे हे सीमेर असो आम्ही उभे, याचो अर्थ ही सीमा.
एक डँग आणि एक डँग तडे करून उभे राहा शकतो.
<laughs> हो, एका ढँगान पोईप आणि एका ढँगान गोळवणात आणि एका ढँगान तीन ढँगान आहेत, पण असे रवा शकतो. <laughs>
ही हद्द.
ही हद्द होय संपली.
संपली.
आता आम्ही असो ते वायंगोड्यात. हे बघा दगड बिगड कसे एकदम. ह्या झाडांका उन्हाळ्यात पाणी बिणी कोण देत असत तरी पण केवढी मोठी असत बघा, विचार करा. तो खाली दगड असा आणि
तो काजळ बघ नुसत्या कापावर हा.
हो तो हा काजऱ्याचं झाड नुसत्या कापावर म्हणजे नुसत्या दगडावर असा, त्याका पाणी बिणी खया काय तरी पण असत ना.
पाणी नाही आणि काही नाही. त्याचा मुळात जा आणि काढ.
बोला ते का.
का मग दाखवते त्या काजऱ्याचं झाड या. हे बघा त्याचा मूळ बघा, बघू शकता कसा असा एकदम किती किती पिढीचो असा तो, पण त्याका काय होतं नाही असा ते काका सांगतो. हो बघा लांबसून दाखवते तुमका. हो का ह्या काजऱ्याचं झाड, याची छोटी छोटी फळा बघा. ही बघा अजून दाखवते काय काय. ही काज म्हणजे या काजूचं झाड. तुमका याक दाखवते. हालीच्या काळात तर कोण करणार नाही तसा, पण या हे काकाच कसले करतात, बाकी तुमका खंय दिसता ना. हे बघा, ही तुमका झोपडी ऐकलाच असा. ही झोपडी बघा कशी एकदम रानाची केलेली आहे, म्हणजे करडाची. मग हे दाखवले तर केवढा करड असा तर बघा किती प्रमाण दाखवते तुमका आतमधसून.
आता ढोरा
म्हणजे ढोरा.
हे बघा ह्याच्यात गुरा आणि बांधतो म्हणजे ढोरा.
बांधतो.
हे बघा
आता एक पाण्याचा थेंब हा काय आतमध्ये.
आतमध्ये बघा एकदम कसा सुक्या आहे, रानाचा जरी असलं आतमध्ये एकदम सुक्या आहे. हे बघा बैल आणि गाय बी असत बघा कसा पद्धतशीर केलेला आहे. दाखवते लांबसून, झोपडीत म्हटलंस तरी काय हरकत नाही. हो
होय,
ही झोपडी
हे चिचेचं झाड आहे त्या वर.
आणि ताज ह्या दिसला काय चिचेचं झाड. तुमका दिवाळीच्या आसपास दरम्यान दिवाळीच्या पुढे माझं चिंच हे सगळे दिसतले खूप. मग तुमका आता ह्याची वैशिष्ट्य सांगतो.
एक वर्ष एक वर्ष नाही शिवली, त्याच्यावर कराड नाही घातला तरी गळाची नाही.
हो ऐकलाच काय ता, एक वर्ष जरी कराड नाही घातलं ह्याच्यावर तरी काय पावसान आतमध्ये पाणी जावचं नाही पावसाचा, एवढा डेंजर हा. नाही तर आमच्या हालीचे पत्रे वांढऱ्यान उडी मारले का फुटले. हो तुमका दिसा ही भाताची भात जा मारतो आम्ही तर गवात म्हणतो ती कुडी केवढे मोठी असा बघा आणि एकदम कशी रचवून ठेवलेली असा.
जमिनीवरून किती ठरलो गावात
हे बघा हयसून खालसून गवात काढून गुरांक कान देतात.
जमिनीपासून किती
कशी बा तंबू सारखी एकदम केलेली हा भारी. आणि ह्यो गुरांचो गोठो, त्यांच्यासाठी पाणी बिणी बघा कसा ठेवलेला असता. बाबू काय दाखवता?
हा, हे आपली गोटली आहे कोकणातली.
काय दाखवत? हां
शेरड राहतात तिथे, बोकडं.
बोकडांची काय गोटली दाखवता. ही बघ कशी बोकडांका रवाक सोय केलेली असा ती एकदम खतरनाक मध्ये. ते लाकडां
ही तिथे राहतात.
हां हय हय मोठी बोकडा ठेवता ते.
आणि
बोकडांका कसा तुमका थांबा दाखवता. बघा हय बोकडांका रवाक सोय केलेली असा.
ही त्यांची ही आहे दावणी आहे बोकडांची.
ह्याच्यात बोकडा बिकडा बांधतात काय ते. कशी बोकडा रवाक लाकडा बिकडाचा पद्धतशीर सोय उंचार केलेली असते ती बघा.
आणि लेंडी खाली पडता वाटता.
लेंडी डायरेक्ट जमिनीवरती पडता. ही पण सिस्टीम खतरनाक गमता. हय लहान बोकडा ठेवतो.
आणि इथे छोटी बकरी आहे.
बघा कशी जागा केलेली असता ती लाकडा. आणि हय हय काय हय बकरी असा
बकरी असतात.
असतच हय. आता जरा चराक सोडल्यान तुमका दाखवू शकत नाही, तिकडे वरती गेलो तर दाखवतो. चल तर अजून दाखवते काय काय तुमका. तुमका दाखवते आता गणपतीच्या माटयेक बांधतात ती शरवडा, शरवडा म्हणतात ती. पावसात एकदम काय खतरनाक वाटतात ती. हेंका शरवडा बघा किती प्रमाणात असतात ती. आणि आता जास्वंदाचा फुल तुमका दाखवते. ह्यो काय बारको दाखवता, ह्यो काय ह्यो ह्यो तो भाव लागता बघा. ह्यो भाव मोठो. ते काका काय करत
बाबू पुढे चल, खडसून जाऊ काय सांग.
मेरेन.
ह्यो दाखवता आमका काहीतरी. आणि भरला आम्ही त्याच्यातनं चलतो. हे बघा पुढे ह्यो गेट म्हणजे आखाडो कसो बांधलेलो आता बघा एकदम. ह्यो बाबू कसो जाता, असा जावचा लागतं. एक पाय असो टाकायचो, एक पाय टाकायचो, काही लव आपण. हा आखाडो म्हणजे आपलो गेट. आणि मगाशी दाखय होते तो तुमका गडगो, पूर्वजांनी बांधलेले ते गडगे, एवढे दगड जमा करून, धोंडे जमा करून. ह्यो बघा दिसता ह्यो तो गडगो, केवढे मोठे मोठे गडगे असतात ते बघा. एवढे दगड खयसून आणलेले असतील विचार करा.
आणि त्या
तर ह्याच्यातनं असा मधसून जावचं लागतं. आता आम्ही इलव असं हे म्हणता हय खय असा अजून ही ही डोनी डोनी वाटता खायच्या तरी गाड्या रेल्यासारखे तसाच काहीतरी वाटतं.
ती डोली.
ही काय डोनी
दोन्ही पहिली गुरांना पाणी द्यायची.
गुरांका ढोरा बिरांका पाणी देऊसाठी
पाणी
आता ती हे झाली आहे.
चरा केले. डोनी बघा कशी आती एकदम खतरनाक. आता ज्या ठिकाणी इलो तो सोडो तो ह्या जागेवर ना बघा
इंगळा
खाता ती.
पूर्ण दिसता असं म्हटलं तरी ठीक आहे.
नाही त्याची नाही.
बघा एकदम काय भारी नजारो.
काय झालं?
ह्यो पुरो दगड असा दिसता तो. ह्यो बाबू आमका काय काय दाखवता. आणि ह्यो सडो तर डोंगर बिगर धुमतत दिसले ते बघा. हो दिसता तो धूर असा म्हणजे धुक्या, धूर नाही धुक्या. पुन्हा बारीक बारीक पाऊस चालू आलो. हो भाव बघा कसं ते चलता तो टुन्नुक टुन्नुक. <laughs>
नाव काय रे बाबू?
विक्रम.
काय?
काय प्रीतम.
विक्रम.
हे बघा हे तुमका आता सिक्रेट वाट दाखवते, त्या साईडीक बाहेर पडायची पुन्हा त्या साईडीक जातलो.
प्रीतम, छोटा प्रीतम.
हो बघा कशी जा बघा
छत्री बंद करूची लागतली.
छत्री वित्री बंद करायची लागते, छत्री वित्री चालणार नाही. हे बघा सिक्रेट वाट कशी झाली आता ह्या.
वाका विकान जावचा लागता.
हो कशी बघा एकदम. चला तर सिक्रेट वाटेन पुन्हा खंय बाबू बाहेर काढता बघूया. बाबू बाहेर नाही
बाबू बाहेर नाही.
असे चलत होते बघा. खडपार पाय निसाटलो पण मोहे मोहे कोण रे.
फोन रे नाही ह्यांना धरल्यान की सोडल्यान की कोंडा
हा काट्याचा झाड अगदी डेंजर असता. मागसून चालताना त्यांना सोडल्यानंतर आपल्या तोंडावर येऊन बसतात. आमका खाली शेडम्यात नेऊ नको.
लावला.
खडा बघा केदा मोठा आता.
ते कोणतरी जायच म्हणून
आणि छोटे छोटे चोर वाटे आहेत, चोर वाटे बघा दिसत, हे बघा दिसता ती चोर
कधी आहेत बघ. हे समजू
कशी बघा दगडात तयार झाली आहेत. जरा हय रान बी निला म्हणा दिसत नाही हा. आणि हय हा वाटता, हय हा ह्याच्यात ना पाणी बिनी येता काय रे?
जीवादी
नाही त्याच्यासून
हे बघ कशा दगडात जीवादी विवादी असत.
जीवादी विवादी असतो.
पैसा कोणतरी बसताय बा. बाबा आतमध्ये कोणतरी बसतंय इकडे.
हय कोणतरी बसता असं म्हणता प्राणी.
बाबा इथे आत तरी दाखव.
कसे बघा गुफा बनलेले असत ते.
बाबा इथे छोटा
पाऊस पण चालू आलो. गुफेसारखा वाटता, मगाशच्या पेक्षा हय डेंजर वाटता. बघा हय बनली आहे ती. हे बघा ह्यो दगड आणि हय बघा कसा
बेर गेलेलो त्याच्यात राहतो ना मस्त पैकी.
खतरनाक. कोण कोण हय वारुळ बिरूळ हा पद्धतशीर अळमी अळमी गावतीत तर काम 25च जातला.
बाबा माझ्या
हय वारुळ वारुळ खतरनाक गमता ह्या.
डेंजर दिसता.
हय काहीतरी हा वाटता, लवकर गेलेला बरा मोये मोये जाण्यापेक्षा.
लवकर
आधी कोणाक सांगूक नाही. कसे चलत होते बघा दगडानं. हे बघा ही वाट अशी.
थंयसून पुढल्या
हे गडगो बिडगो बघा, गडग्याच्या बाजून चलतो. ते आता सध्या झाली आहेत ही बुळबुळीत खडपा पावसात.
पाणी धबधबो जातो.
ए पहिले ना दारू गाडीत ना याची बोंडवांची तर कोरलेला म्हणजे दगडातच कोरून ना ते बोंडू ह्या करी
हा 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 हे म्हणतात हय खय पहिले लोक बोंडूंची दारू काढी.
काढी
बोंडू म्हणजे काजूच्या वरचो हो बाई, हो ह्यो बोंडू ह्यो दिसतात, ह्यो बोंडू यांची दारू काढी.
पाईप लावला आणि
तर काय हा हे
त्या बोंडूवर
बोंडू हयसर ह्या कर सांग काय ते.
बघा हय झेजरीत वाटतं बोंडू.
बोंडूवर पाय द्यायचे, मग तिकडे रस्ता येईल ना पाईप लावला.
हां हय बोंडू सगळे जमा करायचे काजूचे बोंडू आणि त्याच्यावर पाय द्यायचे आणि खालच्या पाईपात ह्यो पाईप दिसता खालचो त्याच्यात ना रस यायचो त्यांचो आणि त्याची वाटतं दारू बनवाय, देसी दारू खतरनाक मधली.
पण काय वाटता बघा एकदम खतरनाक मध्ये. हय हय ते मगाशी काका बिका होते त्यांची घरा हय हय दिसत ते. आणि खड्डे खय होते ते थंय ना, हय काहीतरी असत. आणि ह्या बदाम म्हणजे हार्टचा काय केल्यानी आता बा भारी रानान बिनान सजवल्यानी यांनी. आणि बैल बिल बघा पावसात चरतत.
धरणार
तुमका व्हाळ कसो तयार होते दाखवते. हे बघा असा सड्या बिड्यावर पाणी जाता खाली. हा बघा असा बघा ह्या दिसता आता पाणी खाली आता.
किती खोल दाखव, किती खोल होता पैसे खोल हवाई.
खय खोला हो बा.
खूप म्हणजे इतकं जातो इतकं.
हा बघा ह्या असा पाणी व्हाळीत छोटीशी झाली आहे. हे बघा ही अशीच व्हाळी खाली गेली अशी, असंच खाली पुढे पुढे व्हाळ तयार जाता, व्हाळ नदीक मिळता असो विषय तो. हे बघा हेंका साईला सगळा माहित हा, बिंदास फिरत.
शिव फुला तुला फुला
ह्यो प्रयोग काहीतरी करता मग दाखवते तुमका. सीन बघा ह्यो. आणि ह्यो तुमका दाखवते खूप वर्षापूर्वीचो आंबो केवढो मोठो होतो बघा, केवढे मोठे डे आणि पसरले होते बघा त्याचे फांदे.
खांद्या
केवढो झाड आहे त्याच्यावरनच अंदाज करा किती वर्षापूर्वीचो असतात तो.
बकरी बकरी बकरी
बकरी कापशी बिपशी तर येतलो <laughs> जमात तर बघ.
पोपट येईल रे.
कोंबडा
वाटेच्या शोधाच्या
पाठी आवाज.
पाठी आहोत, <laughs> पुढे आहोत.
पुढे.
<laughs> वरते इलो जंगलासून. हय तो व्हाळाचोच आवाज ना,
हो, तो आवाज खंय येता खंयसर रे?
तो थंय पुढे गेलो ना तर समाजला असता आपले. आता आलो अय्य घराक जाऊया.
अरे आता आवाज असता ते जीवनात कळत नाही.
ते आता वाटे काय येतलो आम्ही वाटता ताच सांगी होते तू तडे पाठी नेना असता आमका पुन्हा.
मगाशी पराटले ना
चला तुमका पुढे दाखवतोय. आता खाली उतारतलो आम्ही, घराक जाऊ. हे पोरगे आता हयसून आमका खाली सरळ गेला काय मेन वाटेक जातलो आम्ही असं सांगले न्ही, तर हेव घराक जातले.
हयसून जातास ना? हयसून जा.
चला तर ये जावा आता. ए जातो आम्ही, चला बाय बाय.
बाय, टाटा करा रे बाबू.
टाटा. काय रविवारी काय? हा येतो येतो.
रविवारी जग बोलवतो आमका.
जेव बकरं विकरं कापून ठेवा.
चला आता पटपट खाली उतराया.
होय बघा आता अंधार होत इलो, आम्ही आता पटपट खाली उतरतो. चला खाली उतरताना दाखवते. तर आम्ही आता इलो खाली उतरतो त्या वाटेक. मगाशी गेलो ती वाट दाखवते तुमका. आता इलो दुसऱ्या वाटेन, खडवना गेलो. मगाशी सांगलेले ना खडवण, थंय इलो थंय. मगाशी आम्ही गेलो होतो हे बघा ह्या वाटेन, हयसून वर गेलो. ह्या दिसता ना, हयसून वर गेलो. आता इलो ह्या वाटेन, ह्या साईडसून. सिक्रेट वाटे होत असे, कोणतरी नवीन इलो काय फसतलो. हवा बिवा जोरात असा, पाऊस बिऊस लागता खतरनाक मध्ये.
थंडी वाजायला लागली.
थंडी वाजायला लागली, आमच्या पाया गळ्यात इले. बाकी काय.
चला.
चला चल. ह्या बघा हय ह्या पुरा दिसता आता खडवण. पाऊस हो पडता त्याच्यामुळे जरा धुंदळट येता, पण दिसता आता खडवण. हे धोंड्यात अडकलं काय तोंडात फुटताला, बाकी काय सांगू शकत नाही. होय पहिल्या काळात वाघ बीग असायचे खाली खालच्या सड्यात. आता काय वाघ बीग सगळ्यात कमी झाला, सगळे नेल्याने झू मध्ये. तुमका दाखवतोय पुढे. आता या उतारलो काय येतलो खालच्या सड्याक. चला तर.
चला तर हे बघू शकता आम्ही आता इलव सड्यावरनं खाली उतारलो आणि हडे आमची शेती बीती बघा केलेली ही वाट आहे ना.
दिमाग झाला रे खाली उतरान.
हो धमाको झाला. ह्यो काय सांगता आता ऐका.
काय सांगतलं, पाय इले गळ्यात. काय तर बघा ब्लॉग मध्ये काय काय चूक बीक झाली असेल तर बघा, काय काय दाखवलं होते पोरग्यानी, काय काय आमका फिरवलं नी बाबा, काय तुका सांगतलं. आणि त्या उडिया बिडिया काय दाखवलं ती झोपडी बिपडी ती कशी वाटतं ती बाबा सांगा काय त्या कमेंट मध्ये, बघा काय ता.
हो आणि तुमका ह्या फुलांचा बनवलं ना, हा बघ, ह्या बघा, ह्या बघा काय बनवलं खतरनाक मध्ये.
ह्या फुलांचा बघला.
असला तुमका काय बनव होताव नाही माका माहित हा. आणि काय काय म्हणतं,
आणि काय नाही रे बाबा, आता गप घराक जाऊन काहीतरी खाऊ खाया, भूक लागली वर चढान चढान उतरान उतरान.
चला तर व्हिडिओ एंड करतोय. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला
Tata, bye bye.
Bye bye.